तर त्या सूक्ष्म रूपाचं प्रतीक हे या पादुकांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून आपण पादुकांचं दर्शन घेतल्यानंतर जणू काही गुरुमाऊलींचंच दर्शन आपल्याला झालेलं आहे अशा प्रकारची अनुभूती आपल्याला येत असते. आणि म्हणूनच आपल्या समाजामध्ये पादुकांचं महत्त्व मोठं आहे. आणि आज या ठिकाणी 21 पादुका आलेल्या आहेत. अशा गुरुजनांच्या त्या पादुका आहेत की ज्यांनी समाजाला दिशा दिली, ज्यांनी समाजाला विचार दिला,
कॉमस्कोरनुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
ज्यांनी समाजाला जीवनमूल्य दिलीत. आणि म्हणूनच मला असं वाटतं की अशा प्रकारच्या पादुकांच्या दर्शनातून एक सकारात्मकता, एक पॉझिटिव्ह एनर्जी, एक सकारात्मक ऊर्जा ही आपण सगळे घेऊन जाऊया. आणि आपल्या जीवनामध्ये जे जे कार्य आपण करतोय त्या त्या कार्यामध्ये मूल्य अधिष्ठित अशा प्रकारचं जीवन कसं जगता येईल, एक प्रकारे आपल्या जीवनाला भक्तीचं, अध्यात्माचं या ठिकाणी कशा प्रकारे आपल्याला त्याच्यामध्ये काम करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आपण सगळे मिळून करूया. आणि त्यासोबत या व्यासपीठाचा उपयोग करून समाजातल्या विविध लोकांच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा संकलित करण्याचं आणि त्यासोबत समाज काय देऊ इच्छितो, पैशाच्या व्यतिरिक्त समाज काय देऊ शकतो, कोणी श्रम देऊ शकतात, कोणी प्रेम देऊ शकतं, कोणी सेवा देऊ शकतं, अशा प्रकारचा हा एक अतिशय चांगला उपक्रम अभिजितजींनी हातामध्ये घेतलेला आहे. त्याबद्दल देखील मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि एवढंच आश्वस्त करतो की या भक्तिशक्ती व्यासपीठाला जे काही अपेक्षित आहे ते राज्य सरकारच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू. या चांगल्या कार्यक्रमामध्ये आपण निमंत्रित केलं त्याबद्दल आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.